पदाधिकाऱ्यांची नाराजी दूर, महायुतीचे उमेदवार नरेश मस्के यांच्यासोबत भाजपची बैठक. नवी मुंबईमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीला महायुतीचे उमेदवार नरेश मस्के, आमदार गणेश नाईक उपस्थित होते. या बैठकीतून भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. भाजप पदाधिकाऱ्यांची नाराजी दूर झाल्यानंतर महायुतीचे उमेदवार नरेश मस्के यांच्यासोबत भाजपची पहिल्यांदाच बैठक आयोजित करण्यात आली होती. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे भाजप पदाधिकारी आणि माजी नगरसेवक यांची बैठक झाली. या बैठकीला महायुतीचे उमेदवार नरेश मस्के, आमदार गणेश नाईक, आमदार रवींद्र फाटक, नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी खासदार संजीव नाईक उपस्थित होते. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.